कल्याण पूर्वेतील वालधुनी, आनंदवाडी तसेच अशोकनगर व लगतच्या परिसरातील रेल्वेच्या जागेवर हजारो गोरगरीब नागरिक गेल्या 35 ते 40 वर्षांपासून किंबहुना त्याहून अधिक काळापासून घरे बांधून राहत आहेत व कल्याण डोंबिवली महानगरपालिकेस नियमित मालमत्ता कर व पाणी बिल तसेच विद्युत बिले भरत आहेत. कल्याण पूर्वेतील वालधुनी, आनंदवाडी तसेच अशोकनगर व लगतच्या परिसरात घरे बांधून राहणाऱ्या नागरिकांना रेल्वेमार्फत घरे रिकामी करण्याच्या नोटिसा देण्यात आल्या असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. जोर जबरदस्तीने पोलीस बळाचा वापर करून नागरिकांच्या घरावर कारवाई करण्याचा प्रयत्न केल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण होऊ शकतो. रेल्वेने दिलेल्या नोटिसानुसार बाधित नागरिकांनी आपल्याजवळ असलेली सर्व कागदपत्रे संबंधित अधिकाऱ्यांकडे जमा केलेली असताना देखील कागदपत्रे जमा केलेली नसल्याबाबतच्या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तर अनेकांना माननीय वरिष्ठ समाज विकास अधिकारी, सामाजिक विकास कक्ष, MMRDA मार्फत नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. तर अनेकांना माननीय संपदा अधिकारी, मध्य रेल्वे, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस यांच्याकडून नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर या सर्व नागरिकांचे पुनर्वसन करण्याबाबतचे धोरण ठरवून त्यांचे पुनर्वसन होईपर्यंत त्यांच्या घरावर कोणतीही कारवाई न करण्याचे आदेश संबंधितांना प्राधान्याने देण्यात यावेत. तसेच सदर पुनर्वसनाबाबत संबंधित अधिकारी यांची आपल्या दालनात बैठक आयोजित करण्यात यावी, अशा आशयाचे निवेदन माझ्यातर्फे माननीय नामदार श्री रावसाहेब पाटील दानवे साहेब, केंद्रीय राज्यमंत्री, रेल्वे यांना देण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.